नागरिकांची सनद चौकटीच्या बाहेर, फलकाची स्थिती आणि प्रशासनाची कृती यात साम्य. शासकीय सेवांची प्रतिबद्धतेबाबत जाणीव आणि माहिती देणारे फलकच अगर एखाद्या शासकीय कार्यालयाच्या चौकटीबाहेर एका कोपऱ्यात ठेवल्याचे दिसत असल्यास त्यास काय म्हणायचे याची आवश्यकताच वाटत नाही. जणू अनावश्यक व निरुपयोगी वस्तू ज्या पद्धतीत टाकून द्याव्यात तशा अवस्थेतील या सनदेचे पालन होणार नाही याची जाणीव झाल्यासारखे सहाय्यक निबंधक दक्षिण सोलापूर यांच्या कार्यालयातील हे दृश्य आम्ही समोर मांडत आहोत. तसेच या कार्यालयाने नागरिकांच्या सनदेचे अवमान केलेले आहे हे अनेक उदाहरणासह स्पष्ट करता येईल. आणि आता त्यांच्या या कृतीचे बोलके उदाहरण म्हणूनही आपण या फलकाच्या स्थितीचे विवेचन करता येण्यासारखे आहे. सदर कार्यालयाचे प्रमुख श्री मोरे साहेब यांनी पदभार घेतल्यानंतर या कार्यालयाचे कामकाज आता तरी कायद्यास धरून चालेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात असली तरी आज मितीस तरी या कार्यालयात भ्रष्टांना अभय आणि सहकार कायद्याची विटंबना करण्याकरिता सहाय्यभूत ठरावी अशीच कृती होण्यापलीकडे या कार्यालयाची कृती जाताना दिसत नाही अशी स्थिती दिसत आहे आणि यास हे प्रशासनच जबाबदार आहे हे मात्र नक्की. मागील काही काळापासून आम्ही या कार्यालयाच्या कामकाजाच्या पद्धती आणि स्थितीबाबत केलेले विवेचन आणि अनुभव पाहता संशयास्पद कृत्य करण्यापलीकडे काहीही ठोस पाऊल उचलल्याचे धाडस न झाल्यानेच या सहकार कायद्याची शक्य तितकी बदनामी करण्याचे या प्रशासनाने ठरविलेले आहे का अशी स्थिती निर्माण होत आहे. सदर नागरिकांची सनद, या फलकाची स्थिती आणि या कार्यालयीन प्रशासनाची कृती यात साम्य जरी असले तरी ज्या पद्धतीने या कार्यालयाचे कामकाज चालू आहे किंवा चालविले जात आहे यामुळे सहकार, प्रशासन, कायदा, रीत, शासकीय धोरण, वरिष्ठांचे आदेश याची मात्र थट्टा होणार आणि सर्वसामान्यांचा एकंदरीत या सर्व बाबींवरील विश्वास डळमळीत होणार हे मान्य करावेच लागेल.